Women Premier League, Women I P L. मित्रांनो, चौदा फेब्रुवारी पासून वुमन I P L सुरुवात होणार आहे. चौदा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान वुमन I P L होणार आहे. तर ते सर्व सामने कोणत्या चॅनलवरती, मोबाईलवरती आपण कोठे पाहाल आणि टीव्हीवरती आपण कोठे पाहाल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवरती. तर मी आहे सोमनाथ सरगर. तर या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वुमन्स I P L यामध्ये पाच संघ सहभागी होणार आहेत. हे सामने चौदा फेब्रुवारी पासून सुरुवात होणार आहे. तर टीव्ही वरती आपणास star network, Star Sports one, Star Sports two यामध्ये हिंदी, तमिळ वेगवेगळ्या भाषेमध्ये, इंग्लिश, मराठी वेगवेगळ्या भाषेमध्ये हे सामने आपणास पाहायला भेटतील. आणि मोबाईलवरती आपणास हॉटस्टार या ॲपवरती हे सामने आपणास पाहायला भेटतील. तर चौदा फेब्रुवारीपासून वुमन्स I P L सुरुवात होणार आहे. चौदा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान वुमन I P L होणार आहे. नंतर एकवीस मार्च पासून मेन्स I P L होणार आहे. तर हे सामने आपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि हॉटस्टार येथे ही सामने आपल्याला पाहायला भेटतील.